Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Injection असं शब्द जरी उच्चारला तरी तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या अंगावर काटा येतो आणि आठवतं ती इंजेक्शन टोचल्यानंतरची होणारी वेदना. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपण एकदा तरी इंजेक्शन घेतलेलंच असतं. इंजेक्शन घेतलं नाही अशी व्यक्ती क्वचितच असेल, परंतु आता इंजेक्शनच्या वेदना राहणार नाहीत. वेदनारहित इंजेक्शन येणार आहे. आता सुईशिवाय मिळणार आहे इंजेक्शन. तर जाणून घेऊया या बातमीमध्ये या नवीन संशोधनाबाबतीत सविस्तर. इंजेक्शन म्हटलं की टोचल्याच्या वेदना होणार असं डोक्यात येतं. आता मात्र मुंबई IITच्या संशोधकांनी यावर उपाय शोधला आहे. संशोधकांनी शॉकवेव्ह नावाची एक सिरिंज विकसित केली असून ती वेदनारहित आहे. या सिरिंजच्या साहाय्याने दाब देऊन शरीरात इंजेक्शन देता येतं. यामुळे दुखापत आणि संसर्गाचा धोका देखील कमी होईल असा संशोधकांचा दावा आहे. डॉक्टर मानवी शरीरात औषधे पोचवण्यासाठी इंजेक्शन वापरतात, पण सुईची अनेकांनी भीती असते. त्यामुळे अनेकदा लहान मुलांना लसीकरण करणे कठीण होतं. मधुमेही ज्यांना नियमितपणे इन्शुलिन घ्यावे लागते तेही यासाठी टाळाटाळ करतात. IIT मुंबईच्या एरोस्पेस अभियांत्रिकी विभागाचे प्राध्यापक विरेन मेनेजेस यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांच्या पथकाने शॉक सिरिंजचा वापर करून सुई न टोचता शरीरात औषधे पोचवण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे. त्यांचा अभ्यास अहवाल Journal of Biomedical Materials and डिव्हायसेसमध्ये प्रकाशित झाला. या अभ्यासात त्यांनी शॉक सिरिंजद्वारे दिलेले औषध आणि प्रयोगशाळेतील उंदरांवर इंजेक्शनच्या सुईने इंजेक्शन दिलेल्या औषधाची तुलना केली आहे. नियमित सुई असलेली सिरिंज त्वचेला छिद्र करते, तर शॉक सिरिंजमध्ये ही समस्या नसते. त्याऐवजी ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने प्रवास करणाऱ्या उच्च ऊर्जा शॉक वेव्हचा वापर त्वचेला छिद्र पाडण्यासाठी केला जातो. जेव्हा या लहरी निर्माण होतात, तेव्हा त्या आजूबाजूचे माध्यम जसे की हवा किंवा पाण्याला प्रेशर करतात. प्रेशराइज्ड नायट्रोजन वायू औषधाने भरलेल्या शॉक सिरिंजवर दाब लागू करून द्रव औषधाचा बारीक स्प्रे तयार करतो. या स्प्रेचा वेग विमानाच्या टेकऑफच्या वेगापेक्षा दुप्पट असतो. द्रव औषधाची ही फवारणी सिरिंजच्या तोंडातून बाहेर पडते आणि त्वचेत जाते. ही संपूर्ण प्रक्रिया रुग्णाला काही कळण्यापूर्वी अतिशय वेगाने घडते. शॉक सिरिंज नियमित बॉल पॉईंट पेनपेक्षा किंचित लांब असतात. हे 2021मध्ये तयार केले गेले. या उपकरणात सूक्ष्म शॉक ट्यूब असते आणि त्याचे तीन भाग असतात: ड्रायव्हर, एक संचलित भाग आणि ड्रग वाहक भाग, जो शॉक वेव्ह वापरून मायक्रोजेट तयार करण्यासाठी एकत्र काम करतो. हे औषध स्प्रे होल्डरमध्ये वितरित करते. तर मित्रांनो, जर हे संशोधन यशस्वी झालं आणि हा जर प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आता सुईची भीती म्हणजेच इंजेक्शनच्या सुईची भीती हळूहळू नक्कीच कमी होणार आहे आणि सुईशिवाय इंजेक्शन नक्कीच मिळणार आहे. धन्यवाद.